मालेगाव शहरातील गाय व गोवंशाची बेकायदेशीर कत्तल व वाहतूक रोखण्यासाठी विशेष पोलीस पथक तयार करण्याबाबत. मालेगाव दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विनोद काळू निकम, मानद प्राणी कल्याण अधिकारी, महाराष्ट्र शासन यांनी शुभम पवार व सोमनाथ खैरनार यांच्यासोबत माननीय अनिकेत भारती, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव यांच्या कार्यालयात समक्ष भेट घेऊन मालेगाव शहरातील गाय व गोवंशाची बेकायदेशीर कत्तल व वाहतूक थांबवण्यासाठी विशेष पोलीस पथक कायमस्वरूपी तयार करण्याबाबत निवेदन सादर केले. निवेदनाचा आशय असा की मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गाय व गोवंशाची बेकायदेशीरपणे वाहतूक करून कत्तल केली जाते आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याचे सतत उल्लंघन केले जाते. गाय व गोवंशाची बेकायदेशीर कत्तल व वाहतूक रोखण्यासाठी पोलीस प्रशासन व गोरक्षकांकडून प्रामाणिकपणे प्रयत्न केले जातात, परंतु गोतस्करांची दादागिरी मोठ्या प्रमाणात वाढलेली असल्याने ते गोरक्षकांवर व पोलीस कर्मचाऱ्यांवर प्राणघातक हल्ले करतात. यामुळे अनेक वेळा हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर गाय व गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक व कत्तल रोखण्यासाठी विशेष पोलीस पथक दरवर्षी तयार केले जाते, परंतु मालेगाव शहरात अशा प्रकारचे बेकायदेशीर काम सतत चालू असते. त्यामुळे पोलीस पथकाची कायमस्वरूपी गरज आहे. निवेदनाद्वारे मागणी करत विनोद निकम यांनी सांगितले की मालेगाव शहरात होत असलेली गाय व गोवंशाची बेकायदेशीर कत्तल व वाहतूक रोखण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव कॅम्प व उपविभागीय पोलीस अधिकारी, मालेगाव शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे एक अधिकारी व तीन कर्मचारी अशा स्वरूपाचे गोरक्षा पथक कायमस्वरूपी तयार करण्यात यावे.